मी आनंद कंदले, रुग्ण कल्याण समिती सदस्य, उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर. 31/1/2025 रोजी सर्व प्रसार माध्यमावरती एक पत्र पडलं सहसंचालनालय आरोग्य विभागाचं, सहसंचालक आरोग्य विभाग मुंबई इथून. तर ते पत्र असं होतं की तुळजापूर उपजिल्हा रुग्णालय आणि धाराशिव येथील MRI आणि तुळजापूर येथील CT scan ही मशीन इथून रद्द झाली आणि हे बदलून त्या ठिकाणी लोणावळा आणि धाराशिवची इतर ठिकाणी गेली, असं ते पत्र या ठिकाणी प्रसार माध्यमावरती पडलं आणि त्याच्यावरती सर्वांनी विविध प्रकारे प्रतिक्रिया दिल्या. काही सामाजिक संघटनांनी, काही राजकीय लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी की हे रुग्णालयात होणारं CT scan हे तुळजापूर तीर्थक्षेत्र आहे आणि ते व्हायला पाहिजे निश्चित. यासाठी आपल्या सर्वांना माहितीस्तव हा व्हिडिओ आज या ठिकाणी आपण करतोय की हे CT scan तुळजापूरमध्ये उपजिल्हा रुग्णालयामध्ये व्हावं यासाठी आम्ही जे प्रयत्न केले ते 2 वर्षापासून सातत्याने त्याचे प्रयत्न चालू आहेत. आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस तुळजापूरला आरोग्यमंत्री, तत्कालीन आरोग्यमंत्री आले, मग ते तानाजी सावंत साहेब असतील, मग त्यावेळेचे तत्कालीन राजेशजी टोपे साहेब आरोग्यमंत्री असतील, शिवाय इथं दर्शनासाठी आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांना आपण निवेदनाच्या माध्यमातून आपण वारंवार तुळजापूर तुळजापूर हे तीर्थक्षेत्र आहे आणि ह्या उपजिल्हा रुग्णालयाला जिल्ह्याचा दर्जा द्यावा, जिल्हा रुग्णालयाचा दर्जा द्यावा अशी आपण वारंवार त्या ठिकाणी त्यांना मागणी केली आणि त्याचंही त्यांनी वारंवार समर्थन केलं आणि त्यांनी त्या पद्धतीनेच आपल्याला 1.5-2 वर्षापूर्वीच हे CT scan तुळजापूरसाठी मंजूर झालं होतं. आणि मंजूर झाल्यानंतर हे CT scan जे चालवणारी संस्था होती ती कृष्णा डायग्नोस्टिक म्हणून पुण्याची संस्था आहे, त्याचे अधिकारी आज या ठिकाणी माझ्यासोबत उभे आहेत. 2 वर्षापूर्वी ते इथं आपल्या तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये जागेची पाहणी करण्यासाठी आले होते. त्यावेळेसचे 2 वर्षापूर्वीचे फोटो सुद्धा माझ्या फेसबुकवरती उपलब्ध आहेत. आपण कुणीही त्या ठिकाणी जाऊन या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पाहू शकता की हेच अधिकारी त्यावेळेस आले होते. आणि आल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की आपल्या तुळजापूर जिल्हा रुग्णालयामध्ये ओपन स्पेस, ज्यांना त्यावेळेस जो 1800 ते 1900 स्क्वेअर फूटचा ओपन स्पेस पाहिजे होता तो आपण त्यांना दाखवला आणि ते उपलब्ध जागा आहे असं त्यांना त्यावेळेस आपण सांगितलं. त्याही वेळेस आम्ही त्यांना हा जो हॉल माझ्या पाठीमागे दिसतो हा हॉल सुद्धा आपण त्यांना त्यावेळेस दाखवला होता आणि त्यांनी हा हॉल आणि ओपन स्पेस याची माहिती घेऊन ते या ठिकाणी इथून गेले होते. आणि या सर्व बाबी आम्ही त्यांना पूर्तता केली, सर्व रुग्णालयाच्या माध्यमातून पत्रव्यवहार केला आणि या तुळजापूर च्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये हे सिटी स्कॅन व्हावं यासाठी आपण मागणी केली आणि ते मंजूर देखील झालं. परंतु तरी देखील मुंबईच्या आरोग्य सेवा विभाग असेल, तेथील संबंधित अधिकारी असेल, त्यांनी कुठल्या तांत्रिक अडचणीच्या आधारे हे त्या ठिकाणी लोणावळ्याला ट्रान्सफर केलं किंवा इथून स्थलांतर केलं हे कोणालाही माहिती नाही. संबंधित अधिकारी माननीय आमदार साहेब राणा जगजितसिंह पाटील साहेब हे या सिटी स्कॅनच्या नेहमी पाठपुराव्यामध्ये होते. तसं पत्र ज्यावेळेस पडलं त्याच वेळेस सर्व विभागाला त्या ठिकाणी माहिती झाली की हे आपलं सिटी स्कॅन त्या ठिकाणी लोणावळ्याला जातंय. त्यानंतर हे पत्र पडल्यानंतर 31/1/2025 ला हे पत्र पडलं. हे पत्र पडल्यानंतर तत्काल तत्काल त्या ठिकाणी माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी धाराशिवचे सिव्हिल, धाराशिव सिव्हिलचे CS असतील, डीन मॅडम असतील किंवा तुळजापूरच्या उपजिल्हा रुग्णालयातील MS असतील, या सर्वांची तत्काळ बैठक घेतली आणि त्यांना या बाबतीमध्ये माहिती घेतली की हे कशामुळे झालं. तर या सर्व माहिती त्यावेळेस सर्व अधिकाऱ्यांनी त्यांना दिल्या आणि लगेच दादांनी त्यांची कलेक्टर साहेबांची बैठक लावली. आज सकाळी त्यांची कलेक्टर साहेबांची बैठक झाली आणि या बैठकीनंतर हे कृष्णा डायग्नोस्टिकचे संबंधित अधिकारी हे तुळजापूर उपजिल्हा रुग्णालय आणि धाराशिवला सुद्धा ते जाऊन आलेत आणि त्यांना आपण परत एकदा ही जागा दाखवली आहे. ओपन स्पेसमध्ये बसत नसेल तर आपला हा हॉल या ठिकाणी तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयामधला उपलब्ध आहे. आणि आता त्यांनी आताच्या परिस्थितीनुसार हा हॉल त्यांनी त्या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. हा हॉल आम्ही त्याही वेळेस दाखवला होता, परंतु त्यावेळेस तांत्रिक अडचणीमुळे हा हॉल काही गोष्टीमध्ये बसत नव्हता. परंतु आता अतिरिक्त जागा त्यांना आम्ही या ठिकाणी देऊ केलंय. हा हॉल त्या ठिकाणी त्यांच्या नियमाटीमध्ये बसून येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये आपलं सिटी स्कॅन जे हक्काचं आहे, जे आपण अनेक प्रयत्न करून माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून अनेक प्रयत्न करून जे आपण हे सिटी स्कॅन मंजूर केलं, हे सिटी स्कॅन आणि धाराशिवचं MRI हे 3 ते 4 महिन्यामध्ये या ठिकाणी आपल्या तुळजापूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये होते, हे मी आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो. आता जो ज्या हॉलमध्ये होतोय तो आपल्या तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयाचा आयसोलेशन वॉर्ड आहे. या आयसोलेशन वॉर्डमध्ये आपलं हे सिटी स्कॅन हे या ठिकाणी होत आहे. तर मी आपल्या माध्यमातून, आपल्या या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून तुळजापूर तालुका आणि सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की आपलं सिटी स्कॅनसाठी आपण गेली 2 वर्षापासून प्रयत्न करत होतो. आपण फक्त या 2-3 दिवसामध्ये ज्या घडामोडी झाल्या, माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी संबंधित आयुक्त असतील, आरोग्य विभागाचे सहसंचालक असतील किंवा संचालक असतील यांच्याशी संपर्क केला, माननीय जिल्हाधिकारी साहेबांशी त्यांची चर्चा झाली आणि आपलं सिटी स्कॅन हे तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये होते हे मी आपल्याला या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. 31/1/2025 ला आलेलं आपलं पुनर्स्थापना करण्याचं पत्र आहे आणि त्यानंतर 2 तारखेला ज्यावेळेस माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब हे संबंधित सर्व अधिकाऱ्यांशी, आरोग्य विभागाचे आयुक्त असतील, सहसंचालक, संचालक असतील आणि सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, या सर्वांनी चर्चा केल्यानंतर हे स्थगितीचं पत्र हे आपल्याला दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि आज या पत्राच्या आधारे कृष्णा डायग्नोस्टिकचे सर्व अधिकारी, संबंधित अधिकारी या ठिकाणी तुळजापूर उपजिल्हा रुग्णालय आणि धाराशिवच्या रुग्णालयाला त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली आणि त्यांची जागा निश्चिती त्या ठिकाणी झाली आहे. त्यांनी ही जागेचा आज पाहणी केल्यानंतर जागा निश्चित केली आहे. येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये निश्चित आपलं तुळजापूर सिटी स्कॅन होईल, हे मी या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. त्यांच्याबरोबर आता सकाळी आपले धाराशिवचे CS असतील, आपले तुळजापूरचे MS असतील किंवा डीन मॅडम असतील, यांची कलेक्टर साहेबांची चर्चा झाली आहे आणि येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये आपलं तुळजापूरचं हक्काचं सिटी स्कॅन हे या ठिकाणी होत आहे, हे मी आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.